awazkasmadecha. Satana शहरासह baglan तालुक्यात आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या नातेवाईकांच्या नावे असलेल्या मालमत्तेवर ईडीची चौकशी सुरू आहे. वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या मालमत्तेवर राज्यभर ईडी कारवाई सुरू असून त्यांच्या नाशिकसह सटाणा येथील मालमत्तेवर ईडीच्या एका पथकानं सकाळपासून कारवाई सुरू केली असून त्यांच्या भावाच्या नावावर ही मालमत्ता आहे. सटाणा तालुक्यात विविध ठिकाणी तसेच नाशिकमध्ये अनिलकुमार पवार व त्यांच्या कुटुंबियांच्या नावे शेतजमीन, फार्महाऊस तसेच प्लॉट असल्याची माहिती आहे. सकाळच्या सुमारास सटाणा शहरात इनोव्हा गाड्या व त्यात पोलीस असल्यानं शहरात चर्चेचा विषय बनला होता. सक्तवसुली संचालय ईडीनं नाशिक, मुंबई, वसई विरार सह बारा ठिकाणी छापे टाकलेत. वसई विरार परिसरातील अनधिकृत बांधकाम प्रकरणात गुन्हा दाखल केल्यानंतर तेथील महापालिकेतील मोठ्या अधिकाऱ्याच्या निवासस्थानासह वरील ठिकाणी छापा टाकल्याचं बोललं जात आहे. वसई विरार महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या वसई येथील दीनदयाल नगरमधील निवासस्थानासह इतर ठिकाणी आज सकाळीपासून ईडीनं छापेमारी केली आहे. डम्पिंग ग्राउंडवर उभारण्यात आलेल्या एक्केचाळीस अनधिकृत इमारतींच्या प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. कालच सोमवारी पवार यांनी वसई विरार महापालिकेत आयुक्त पदाचा कारभार मनोजकुमार सूर्यवंशी यांच्या हाती सुपूर्द केला होता. त्या घटनेला काही तास उलटत नाहीत तोपर्यंत ही छापेमारी करण्यात आली आहे. दरम्यान यापूर्वी ईडीनं वसई विरार शहरातील बिल्डर, आर्किटेक्ट आणि महानगरपालिकेचे अधिकारी वाय एस रेड्डी यांच्यावरही याच प्रकरणी छापे टाकले होते. सध्या ईडीचे अधिकारी अनिलकुमार पवार यांच्या निवासस्थानी व इतर ठिकाणी कागदपत्रांची तपासणी करत आहेत.